नमस्कार मंडळी, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे आणि आमची चिवताई बघा आता खाण्याची वाट बघती. तर तिला असं सकाळ सकाळ खायला दिल्याशिवाय ती इथून अजिबात हालत नाही. तर तिला मी खायला दिलं आणि त्यानंतर आली मी आता टेरेसवरती. आता पाठीमागं आहे ना सात आठ दहा दिवस चांगला आता पाऊस लागूनच होता, जास्त काही ऊन पडत नव्हतं, त्यामुळे ना झाडांच्यावर थोड्या थोड्या आळ्या झाल्या होत्या. तर आता मोगऱ्याची जाळी ना खूप मोठी आपली, त्याला जास्त फुलंच येत नव्हते कारण आळ्या झाल्या होत्या ना वातावरणामुळं. नवीन पालवी फुटली, कळ्या आल्या की त्या आळ्या खाऊन घ्यायच्या आणि त्याला फुलंच येईना. तर वातावरणामुळे ना खूप पटकन आळ्या झाल्यात पुन्हा झाडाला, कारण पंधरा दिवस झालेत फक्त झाडांना फवारा मारलेला. त्यामुळे फौजी साहेब काय बोलले, मी जरा फवारा थोडासा बदलून बघतो. त्यामुळे त्यांनी थोडेसे औषधं ह्यावेळेस वेगळे आणलेत. तर लिंबुणीच्या झाडावर, कढीपत्त्याच्या झाडावर, त्यानंतर बेलाचं झाड लावले ना त्याच्यावरती सुद्धा आळ्या झाल्यात आणि मोगऱ्यावर तर भरपूर येतं. तर वातावरणामुळं पण आणि आमच्या इकडं सगळं मोकळं वातावरण आहे ना, त्याच्यामुळं सुद्धा पटकन लगेच किडे होतात झाडांना. तर फौजी साहेबांचे मित्र आहेत ना साळवे भाऊ, त्यांच्याबरोबरच ड्युटीला असतात ते, दोघं बरोबरच असतात. तर ते पण आले होते, ते पण म्हणले की मी तुम्हाला फवारा मारू लागतो. तर हे बघा, आधीची एक बाटली आणली होती औषधाची आणि ही एक अजून एक आणली, तर दोन्ही मिक्स करून टाकायच्यात. तर साळे भाऊंच्या शेतामध्ये सुद्धा साळे भाऊ कधी मध्ये जातात ना, तर शेताबद्दल त्यांना भरपूर माहिती आहे. तर ते बोलले की मग त्या फवाऱ्यामध्ये ना लिंबूसुद्धा पिळावं लागतं. तर लिंबू राहिलंच नव्हतं घरामध्ये. मग फौजी साहेबांनी ना पाठीमागच्या ताईंना आवाज देऊन विचारलं, ताई लिंबू आहे का? तर ताई बोलले आहे, घेऊन जा. मग फौजी साहेब बोलले मी लिंबू घेऊन येतो. तोपर्यंत साळे भाऊनी मग इथं पंप भरला पाण्याचा. तर पंप होता अठरा लिटरचा, त्यामध्ये एका बाटलीतलं औषध तीस एम एल टाकायचं होतं, एका बाटलीतलं औषध पंचवीस एम एल टाकायचं होतं. तर झाडांचे औषध असले तरी पण ते आहेत ना मोजून मापूनच टाकावे लागतात, नाही तर मग झाडं खराब होतात असं बोलतात. तर साळे भाऊ ना असं औषध मोजून मापून त्याच्यामध्ये टाकत होते पंपामध्ये आणि लिंबू पण पिळलं त्याच्यामध्ये त्यांनी, कारण लिंबाने ते म्हणले की ते औषध आहे ना जास्त स्ट्रॉंग बनतं किंवा काहीतरी म्हणतात, आळ्या आहेत ना लवकर जातात काहीतरी होतं म्हणले, तर लिंबू पिळावं लागतं म्हणले त्याच्यामध्ये. तर मग त्यांनी लिंबू पिळलं आणि पुन्हा पाणी ओतलं पंपामध्ये आणि फौजी साहेबांनी घेतलं मग पंप पाठीवर आणि फौजी साहेब लागले मग झाडांना फवारा मारायला. तर पंप इलेक्ट्रिक आहे ना, त्याच्यामुळं काय नाही पटपट उरकतं फवारा मारायचं आणि प्रेशर पण भरपूर आहे त्या पंपाला. तर तुम्ही बघू शकता लिंबूच्या झाडाला कशा काळ्या काळ्या आळ्या झाल्यात. तर दोन दिवसापूर्वी अजिबात नव्हत्या या झाडाला आळ्या आणि आता दोन दिवसातच लगेच एवढ्या आळ्या झाल्यात, कुठून येतात काय माहीत अचानक. तर लिंबूच्या झाडावर, बेलाच्या झाडावर, त्यानंतर कढीपत्त्या झा कढीपत्त्याच्या झाडावर आणि आपली मोगऱ्याची जाळी ना त्याच्यावर तर जास्तच झाल्यात, तर अशा आळ्या झाल्यात. तर फौजी साहेब काय बोलले, आज जरा जरा ऊन पण पडतंय, तर उन्हाने फवारा मारल्यानंतर ऊन थोडं चटकलं ना तर सगळा रोग आहे ना आळ्या मरून जातात. त्यामुळे ते म्हणले आज मी सगळ्या झाडांना एकदा फवारा मारून घेतो.
तर हे बघा इतका प्रेशर आहे ना त्या पंपाला, तर पटपट उरकतंय लगेच फवारा मारायचं. आता वरच्या झाडाला फवारा मारून झाला, फौजी साहेब आले खालच्या झाडांना फवारा मारायला. तर गवती चहा आहे इथं, त्यानंतर नागिनचे पानं इथं, अजून इथं मिरच्या आहे, वरती कोथिंबीर पण आहे. तर फौजी साहेब मला सांगत होते की दोन तीन दिवस कशालाच हात नाही लावायचा आणि दोन तीन दिवसांनी जरी तुम्ही गवती चहा कोथिंबीर घेतली ना तर ती धुवून घ्यायची, कारण फवारा मारलेला आहे, लाखाचे व्हायचे बारा हात. तर ते मला म्हणजे खूप ओरडून सांगत होते अजिबात कोणत्या झाडाला हात नाही लावायचा दोन तीन दिवस. तर हे बघा ते असं म्हणजे खाली गवत टाकलेलं आहे ना, गवताच्या लाद्या पामट्र्यांच्या मध्ये मध्ये, तर त्यालासुद्धा असं फवारा मारत होते. तर ते भुरेचे अस्वल असतात ना ते सुद्धा असं भरपूर असं फिरत राहतात पावसाच्या वातावरणामध्ये. तर ते सगळीकडे असं फवारा मारत होते. आणि हे बाहेरचे झाडं आहेत ना याला तर मागे ना खूप अशा आळ्या झाल्या होत्या. फवारा मारल्यापासून ते किती छान फुटले तुम्ही बघू शकता. असं नवीन पानं राहिलेच नव्हते पाठीमागच्या वेळेस त्याला, याला आळ्या नव्हत्या तरी पण ते म्हणले की एकदा मी मारतो फवारा म्हणजे लवकर होणार नाही तर. आणि हे बघा इकडं तीन प्रकारची मोगरे आहेत इथं. तर ही खूप मोठी जाळी मोगऱ्यांची, म्हणजे बाराही महिने फुलं राहतात या मोगऱ्यांना, पण आळ्यांनी खाल्ल्यामुळे ना त्याला एक सुद्धा फुल दिसेना. सगळे असं म्हणजे नवीन पालवी फुटली की आळ्या खाऊन घेतात. तर फौजी साहेबांनी फवारा मारला, दुपारी थोडा आराम केला आणि संध्याकाळी तीन साडेतीन वाजता पुन्हा लागले कामाला. तर इथं डेलियाचे झाड आहे तुम्ही बघू शकता, मदर प्लांट आहे. तर त्याच्या अशा कटिंग करून आहे ना दुसरीकडे लावा लागतात, तेव्हा त्याला कुठं फुलं येतात. तर मदर प्लांटला कधीच फुलं येत नसतात, तर अशा कटिंग घ्यावा लागतात आणि दुसरीकडे लावा लागतात. आणि जे मदर प्लांट असतं ना म्हणजे खूप दिवसाचं झालेलं, त्याला खाली असं बल्ब असतो पहा, रेन लिलीसारखं खाली कसा कांदा असतो तसं त्याला कांदा असतो, खाली बल्ब असतो. तर वर्षानुवर्ष आपल्याला ते झाड आहे ना कटिंग देत राहतं, फुटतं ते आणि मग ते फुटलेलं कटिंग आपण दुसरीकडे लावू शकतो. असं मोठं फुल आहे त्याचं तुम्ही बघू शकता, इतकं भारी मोठं फुल येतं ना, तर त्या झाडाला त्याचं वजनसुद्धा झेपवत नाही, त्याला असं काहीतरी सपोर्ट द्यावा लागतो तेव्हा कुठं ते फुलाचं वजन त्याला झेपतं, खूप मोठं फुल येतं. तर तुम्ही बघू शकता अशा कटिंग त्यांनी कट केल्यात आणि दुसरीकडे लावतो म्हणले आता. तर जमिनीमध्ये असं खोदलं ना त्या डेलियाच्या झाडाच्या मुळाशी, तर असं खूप मोठा कांदा निघतो त्याचा. तर ते खराब नाही होत, तो कांदा आपल्याला वर्षानुवर्ष कटिंग देत राहतो. तर आम्ही या झाडाची बी आहे ना ऑनलाईन मागवलं होतं दोन तीन वर्षापूर्वी. तर हे मदर प्लांट आहे ना दोन तीन वर्षात झालं आहे. आता फौजी साहेबांनी हे बघा त्याच्या कटिंग येत ना टेरेसवरती आणल्यात आणि ते आहेत ना असं वेगवेगळ्या कुंड्या केल्यात त्यांनी. आता असं म्हणजे ड्रम आहे पण आहे तेलाचा जुना, तर तो सुद्धा कापलाय आणि त्याच्यामध्ये आता हे झाडं लावतात. आता फौजी साहेब आहेत ना डेलियाच्या कटिंग लावतात ना, तर त्याच्या मदर प्लांटचं शेजारी मी चित्र लावले, तुम्ही बघू शकता. तर त्याचं असं वरून कटिंग आपण का कापून जर लावले ना दुसरीकडं तर त्याचं पुन्हा त्याला म्हणजे झाडं फुटत आहेत आणि त्याच्या पुन्हा कटिंग करून आपण दुसरे झाडं तयार करू शकतो. तर अशा कटिंग लावल्या ना त्याला असे मुळं फुटते, तुम्ही बघू शकता. तर एका झाडापासून आपण भरपूर झाडं तयार करू शकतो. तर ऑनलाईन याचं बी मागवलं होतं आम्ही, पण याचं फूल इतकं भारी आहे ना, पाठीमागच्या वर्षी तुम्हाला मी फुलं नाही दाखवले, पण ह्या वर्षी आता या कसे फुलं येतात काय येतात आपण बघू. तर एक झाड आपली असलं ना डेलियाचं तर ते वर्षानुवर्ष आपल्या इथं राहतं, कारण त्याला खाली असं कंदमुळं असतं ना, तर त्याच्यापासून ते आपल्याला वर्षानुवर्ष झाडाच्या कटिंग देत राहतं.
तर हे बघा फौजी साहेबांनी आता मस्त याच्या कटिंग लावल्यात आणि त्याला पाणी घालतेत. तर ह्या कटिंग आहेत ना कोकोपिठात जर लावल्या ना तर अजून लवकर फुटतात, पण आता फौजी साहेबांनी लावल्यात मातीमध्येच, तर बघू कशा येतात त्या. आणि गलांड्याचे सुकलेले फुलं आहेत ना मी असे चुरगळून टाकले होते, तर त्याचंच मस्त रोप उगलं होतं. तर त्याचंच मी हे तीन चार पाच रोपं लावले होते टपामध्ये. तर तीन एकदम भारी आलेत आणि एक छोटं आहे आणि एक त्याच्याहून छोटं आहे. तर ते ते सुद्धा म्हणजे फुटन बहुतेक असं वाटतंय, त्यालासुद्धा असं बारीक एकदम पान फुटले, तुम्ही बघू शकता कोपऱ्यामध्ये. तर हे बघा एकदम कमजोर होतं ते, तर त्यालासुद्धा असं छोटं पान आले आता. तर एवढे चार पाच जर रोपं आले ना या टपामध्ये एकदम गच्च टप भरून जाईल आणि एकदम मस्त असे पिवळे पिवळे फुलं येतील त्याला. तर हे गलांड्याच्या झाडाला आहे ना बाराही महिने फुलं राहतात, तर आपल्याला पूजेसाठी फुलंच कमी पडत नाही आपण एकदा झाड लावल्यावर. आणि त्याचं फुल जर सुकलेला चुरगळला ना आपण तर पुन्हा रोपं तयार होतेत. तर असं खूप छान आहे एक गलांड्याचं झाड पण. तर फौजी साहेब देतात आता झाडांना पाणी. आणि जरबेराचे जे झाडं आहेत ना ते दोन एकत्र मी बादलीमध्ये लावले, तुम्ही बघू शकता मस्त कळी आली त्याला. तर मला वाटलं होतं येईन की नाही हे, कारण एक दोन ताईंनी सांगितलं होतं की बादलीमध्ये ते येत नाही. पण मी काय केलं, झाड लावताना आहे ना बादलीच्या बुडाला आहे ना अशी खडी टाकले होते, छोटे छोटे खडे असतात ना, कच असती मोठाली खडी, तर ती अशी टाकली होती आणि मग माती भरली होती. किंवा आपण झाड लावताना आहे ना जे बादलीला कुंडीला जे छिद्र असतात ना पाणी ड्रेन व्हायचं छिद्र, त्याच्यावरती खापर किंवा द दगडाची एखादी कपची असा दगड ठेवला ना, काय होतं जे जास्तीचं पाणी खाली निघून जातं आणि झाडाची मुळं मग खराब होत नाही, सडत नाही, आपलं झाड एकदम छान राहतं. तर ग्रो बॅगमध्ये सुद्धा पाणी थांबत नाही, तुम्ही बघू शकता पाणी घातलं ना ते ग्रो बॅगचे ना ड्रेन होल आहेत ना त्याच्यामधून ते पाणी खाली निघून येते. तर झाडामध्ये असं पाणी साचलं नाही ना झाडं आपले खराब होत नाही, छान येतात. तर फौजी साहेब देतात आता झाडांना पाणी, तुम्ही बघू शकता टोमॅटोसुद्धा आपले खूप मोठाले झालेत, टोमॅटोला सुद्धा फुलं आलेत आता. आणि आपलं पत्तागोबीचं फुल पण तुम्ही बघू शकता किती मोठं झालंय. आता पत्तागोबीचा गड्डा ते जरा धरायला लागले जरा जरा. आणि एका याच्यामधलं पत्तागोबीचं झाड आहे छोटंसंच आहे, कारण काय केलं तर मी एका याच्यामध्ये दोन लावले होते, तर दोन लावल्यामुळं ते व्यवस्थित त्याला पोषण मिळालंच नाही. तर त्याच्यामधलं एक पत्तागोबीचं झाड आहे ना मी आता दुसरीकडं काढून लावलंय, तर ते आता दुसरं झाडसुद्धा चांगलं व्हायला लागलंय. तर एका कुंडीमध्ये एकच झाड जमतं, छान येतं ते. तर फौजी साहेबांनी झाडांना पाणी घातलं, त्यानंतर आम्ही आलो खाली मग. तर माझा भाऊ आला होता कामावून, तो बोलला की आपण भेळ करू. तर मुलं पण बोलले की मामाच्या हाताने मामाला भेळ बनवायला सांग, मामाच्या हातची भेळ खायची आज. तर तो पहिलं मामाच्या हॉटेलमध्ये काम करायचा ना, म्हणजे भजे बनवायचा, भेळ बनवायचा, तर त्याला भजे पण खूप छान येतात आणि भेळ पण खूप छान येते. तर आता ही शेव दोन प्रकारची आणली त्यांनी, त्यालाच लावलं होतं मी बाजारामध्ये. तर त्यांनी अशा मस्त मुरमुरे आणल्यात ना एकदम कुरकुरीत आहेत, असे चिमलेल्या वगैरे काय नाही येतं, मस्त येतं. आणि तो बोलतो की अशी झिरो साईजची जी शेव आहे ना तिने भेळ खूप छान होती. तर ती बारीक शेव आणली त्यांनी, मिक्स फरसण आणलंय. आणि मोठ्या मुलांनी कोथिंबीर, काकडी, टोमॅटो, कांदा कापून ठेवलाय मस्त बारीक. आणि कांदा लसूण मसाला घेतलाय त्याच्यामध्ये टाकायला. आणि मटकी मी भाजीला आणली होती. तो बोलला की म भेळीमध्ये सुद्धा मटकी टाकायला लागते, तर मी जास्तीची आणली होती मग. तर शिजवून घेतली ही मटकी मी, हळद आणि मीठ घालून थोडंसं शिजवून घेतली. तर मटकी टाकली ना भेळीमध्ये खूप छान लागती. तर याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा पण टाकला ना तर अजून भेळ छान होती, पण मी नॉर्मलच घेतली आता मटकी. आणि थोडंसं मीठ घेतलं आहे चवीनुसार. तर आता तो त्यांनी जसं सांगितलं ना मला तसं तसं मी त्याला काढून दिलं आहे आता. तर तो बनवतोय भेळ आता, हे बघा. तर त्यांनी मुरमुऱ्या मस्त आम्ही दोघांनी निसून घेतल्यात, कारण मुरमुऱ्यामध्ये सुद्धा त्या साळी विळी असतात ना थोडंसं खराब. तर मुरमुऱ्या निसून घेतल्या, त्याच्यामध्ये टाकले त्यांनी बारीक शेव टाकली, मिक्स फरसण टाकलं, त्यानंतर कांदा बारीक चिरलेला आणि हे काकडी, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं टाकतोय आता. तर मामाच्या हॉटेलचे भजे आणि भेळ खूप फेमस होती. तर सगळ्यांना माहिती नातेवाईकांना पण, तर ते कोणी आलं ना तर मा सगळ्यांना माहिती ना माझा भाऊ माझ्याकडे, तर कोणी आलं ना तर ते म्हणतात की त्याला भजे भेळ खूप भारी येते, तर भजे करायला लावा त्याला. तर तो असं कोणी पाहुणे आले ना मग भजे करतो, सगळ्यांना खाऊ घालतो. तर हे बघा कसं मिक्स करतोय ते सगळं आता. आणि भेळीमध्ये ना तो लाल मिर्च पावडर नाही टाकत, कांदा लसूण मसाला टाकतो. तर कांदा लसूण मसाल्याने ना खूप छान लागते भेळ. तर भेळीवर आहे ना जसं बाहेर भेळ मिळते ना तसं एकदम तशीच होती ही. फक्त आम्ही काय करतो, जे चिंचेची चटणी, खजूरची चटणी असते ना ती नाही टाकत, चिंचेचं पाणी टाकतात ना भेळीमध्ये, तर ते जर टाकलं ना तर एकदम बाहेरच्यासारखीच होती. पण आम्हाला ते चिंचेचं पाणी नाही आवडत ना, त्यामुळे नाही टाकत आम्ही. चिंचेचं पाणी टाकलं ना भेळ अशी ओली ओली होते ना, तर ती नाही आवडत आम्हाला, अशी कुरकुरीत भेळ आवडती. तर हे बघा कसं मिक्स केलं यांनी, एकदम मस्त भेळ होती ना, खूप भारी लागती. आता बघा हॉटेलमध्ये जशी भेळ ते असं गार्निश करून देतात ना, तर त्याच प्रकारे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना असं गार्निश करून देते. तुम्ही बघू शकता क्वार्टर प्लेट घेतली, त्यामध्ये भेळ टाकली, त्यानंतर पुन्हा शेव, मटकी, कोथिंबीर, कांदा लसूण मसाला असं थोडंसं तो सजवून देतोय. तर तो साडेतीन चार वाजता कामावून येतो ना असं, तर मुलं मग मुलांना माहिती ना तो असं भेळ बनवतो, भजे बनवतो, वडापाव बनवतो. तर मग तो काय मुलं काय त्याच्या मागं लागत आहेत, मामा आज हे खायचं, मामा ते खायचं. मग तो असं मुलांना बनवून देत राहतो. तर त्यांनी आम्हाला सगळ्यांना असं भेळ सर्व करून दिली, मस्त सजून दिली आणि आम्ही सगळे मग भेळ खात बसलो. तर छोटा मुलगा जातो चार साडेचार वाजता क्लासला ना, तर तो उशिरा येतो जरा. तर आम्ही भेळ खाल्ली सगळ्यांनी आणि मग छोट्या मुलाला पण ठेवली होती भेळ आम्ही. तो आला, त्यांनी भेळ खाल्ली. त्यानंतर मी बनवला चहा. तर मग चहा बनवल्यानंतर आम्ही सगळ्यांनी चहा घेतला एकदा आणि मग मी लागले स्वयंपाकाला. तर संध्याकाळी त्यांना असं थोडंसं काहीतरी स्नॅक दिलं ना खायला करून मुलांना, तर स्वयंपाक होईपर्यंत मग ते शांत राहतात, नाहीतर मग स्वयंपाक होईपर्यंत मग ते भूक भूक करतात. तर ते फक्त सकाळी नाश्ता करतात आणि दुपारी जेवतात ना बारा एक वाजता, मग संध्याकाळपर्यंत त्यांना भूक लागते.
तर आता मी त्यांना चहा दिला एकदा करून सगळ्यांना आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागले. तर फौजी साहेबांना पण ड्युटीवर जायचं होतं. तर आजचा व्हिडिओ मी छोटासा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.